जसजसा उन्हाळा तीव्र होत जातो तसतसे स्वयंपाकघरात काम करणे अधिक कठीण होत जाते. पण काही सोप्या आणि सर्जनशील उपायांसह तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये देखील तुमचे स्वयंपाकघर थंड आणि आरामदायक ठेवू शकता, ज्यामुळे स्वयंपाकघरात काम करताना कधीच घामाच्या धारा लागणार नाहीत आणि अंग देखील चिकट होणार नाही. त्यासाठी काही खास टिप्स. नंबर 1, स्वयंपाकघर थंड ठेवण्याचा पहिला आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे योग्य व्हेंटिलेशन. जर तुमच्या kitchen मध्ये एक्झॉस्ट फॅन नसेल तर आधी तो बसवा. स्वयंपाक सुरू करण्याआधी एक्झॉस्ट फॅन चालू करा आणि शक्य असल्यास खिडक्या उघड्या ठेवा. यामुळे स्वयंपाकाच्या वेळी तयार होणारी गरम हवा बाहेर निघते आणि kitchen चा उकाडा कमी होतो. नंबर 2, स्वयंपाक करताना घामाच्या धारा थांबवण्यासाठी पोर्टेबल फॅन किंवा मिनी कूलरची उत्तम सोय आहे. हे छोटे उपकरण कमी जागेत फिट बसतात आणि स्वयंपाक करताना थंड हवेसाठी मदतीचा हात देतात. मात्र गॅस जवळ ठेवताना काळजी घ्या. नंबर 3, गॅसच्या शेगडीवर स्वयंपाक करताना जास्त उष्णता निर्माण होते. इंडक्शन कुकटॉप किंवा मायक्रोवेव्ह यांचा वापर केल्यास उष्णतेचा त्रास कमी होतो. यामुळे विजेची बचत तर होतेच, पण पर्यावरणालाही फायदा होतो. नंबर 4, दुपारी सूर्य सर्वाधिक प्रखर असतो, त्यामुळे शक्य असेल तेव्हा सकाळच्या वेळातच स्वयंपाक उरकणं हा सर्वोत्तम उपाय आहे. सकाळी हवाही थोडी गारसर असते आणि स्वयंपाक करताना उकाडा कमी जाणवतो. उन्हाळ्यात स्वयंपाक करणे ही एक परीक्षा आहे, पण वरील सल्ल्यांनी तुमचं kitchen थंड ठेवणे सहज शक्य आहे. थोडेसे नियोजन आणि स्मार्ट उपकरणांची मदत घेतली तर तुम्ही घामाच्या धारा थांबवू शकता आणि स्वयंपाक करतानाही आराम अनुभवू शकता. या टिप्सचा वापर करून तुम्ही उन्हाळ्यात स्वयंपाकघरात जेवण करू शकता.